नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नुकतीच CBSEकडून डिसेंबर 2024साठीची CTETची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परीक्षा कधी आहे, त्याचबरोबर संपूर्ण परीक्षेचं वेळापत्रक कसं आहे, परीक्षेचं स्वरूप काय असतं, माध्यम काय असतं, फी स्ट्रक्चर काय आहे पेपरचं दोन्ही, त्याचबरोबर या परीक्षेसाठी महत्त्वाची कोणती पुस्तके वाचायची आहेत, इलिजिबिलिटी आणि पासिंग क्रायटेरिया काय आहे, या संदर्भानं सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा. तुमच्या मनामध्ये जे काही CTET परीक्षेबद्दल डाऊट्स असतील ते तुमचे सर्व क्लिअर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर ही जी CTET होणार आहे ही 1 डिसेंबरलाच CTET होणार आहे. तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता 17/9/2024 ते 16/10/2024 या दरम्यान आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येणार आहे. लास्ट डेट जी आहे ती लक्षात ठेवा 16/10/2024 आणि डेट ऑफ एक्झामिनेशन म्हणजे 1 डिसेंबर 2024ला तुमची CTETची एक्झाम होणार आहे. आपल्याला माहीत आहे जर आपण CTET परीक्षा जर पास झालो तर जी केंद्रीय विद्यालये आहेत, त्याचबरोबर नवोदय विद्यालये आहेत, त्याचबरोबर जे युनियन टेरिटरीमधले जे स्कूल आहेत आणि राज्यामधल्या ज्या स्कूल आहेत तिथे तुम्ही शिक्षक होण्यासाठी पात्र असतात. त्यामुळं या परीक्षेचं ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed आणि B.Ed झालेलं आहे, ज्यांना शिक्षक व्हायचं आहे यांच्यासाठी या परीक्षेचं विशेष महत्त्व आहे. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की तुम्हाला ctet.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अप्लाय करायचा आहे. या डिसेंबरला जी 2024साठीची CTET होणार आहे त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अप्लाय करायचं आहे. ॲप्लिकेशन सुरू होईल 17/9/2024 म्हणजे 17 सप्टेंबर 2024 ते 16 ऑक्टोबर 2024पर्यंत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येणार आहे. याच वेळेमध्ये ॲप्लिकेशन करा. कधीकधी तुम्हाला CTET ही तारीख वाढून देत नाही, म्हणून एकदम सिरियस पद्धतीनं आपण ॲप्लिकेशन करायचं आहे. योगायोगानं महाराष्ट्रामध्ये TET पण सुरू आहे आणि CTET पण जाहिरात आलेली आहे, त्यामुळे दोन्ही परीक्षा द्या, कारण येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये आपण कोणती का होईना दोन्हीपैकी एक एक्झाम पास असणं गरजेचं आहे. फी स्ट्रक्चर आहे बघा पेपरचं, एक्झामिनेशन फीस आहे जनरल, OBC, non criminal, तर दोन्ही पेपर जर देताय तुम्ही तर 1000 रुपये फीस आहे.
सॉरी, यांच्यासाठी 1000 रुपये फीस आहे. म्हणजे कोण, जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीमध्ये येतात आणि OBC non criminal सहित असणारे जे विद्यार्थी आहेत, एका पेपरची फीस 1000 रुपये आणि दोन पेपर जर देत आहेत सोबत तर 1200 रुपये फीस असणार आहे. आणि जे विद्यार्थी SC, ST किंवा डिफरंट ॲबल्ड पर्सन आहेत त्यांच्यासाठी एका पेपरची फीस आहे 500 रुपये आणि दोन्ही पेपरची फीस असणार आहे 600 रुपये. ठीक आहे. तर त्यानंतर अजून काही महत्त्वाच्या बाबी आहेत. हे झालं फी स्ट्रक्चर. तर परत एकदा सांगेल की ही जी वेबसाईट आहे याच्यावर पूर्णपणे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. रिझल्ट असतील, हॉल तिकीट आहे, सर्व ज्या बाबी आहेत किंवा जे विविध शुद्धीपत्रकं आहेत तुम्हाला या वेबसाईटवर मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला या वेबसाईटवरून सिलॅबस, त्याचबरोबर हे PDF, तसं हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला पण पूर्णपणे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तुम्ही ते तिथं वाचू शकता. पूर्ण वाचूनच तुम्ही फॉर्म भरणं अपेक्षित आहे. ठीक आहे. तर schedule and mode of examination, तर ही ऑफलाईन पद्धतीनं एक्झाम होणार आहे हे लक्षात ठेवा. 1/12 म्हणजे 1 डिसेंबर 2024 रोजी परीक्षेची तारीख आहे. दुसरा जो पेपर आहे तो मॉर्निंगला होईल असं ते म्हणतात, 9:30 ते 12 या दरम्यान 2.5 तासाचा तुमच्याकडे वेळ असणार आहे. आणि पहिला जो पेपर आहे तो इव्हिनिंगला होणार आहे, म्हणजे दुपारी 2:30 ते 5 या दरम्यान साधारणपणे 2.5 तास तुमच्याकडं तो वेळ असणार आहे. पण एक सूचना दिली आहे त्यांनी, in case number of candidates are more in any city the exam may be also be conducted on 13 November 2024. म्हणजे जर एखाद्या सेंटरवर विद्यार्थ्यांची संख्या जर जास्त वाढली तर ते एक दिवस अगोदरही एक्झाम घेऊ शकतात, म्हणजे ती 2 दिवस एक्झाम ऑर्गनाईज करू शकतात, 24 नोव्हेंबरला आणि 1 डिसेंबरला. ठीक आहे. तर इथं आपण एकच लक्षात ठेवायचं आहे, परीक्षा कधी पण होऊ देत, आपण जास्तीत जास्त लवकर फॉर्म भरायचा आहे, म्हणजे आपल्याला जे सेंटर हवं आहे ते सेंटर तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. त्यानंतर परत एकदा सांगितलं त्यांनी की कुठं तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, काय सगळं पद्धतीनं कसा फॉर्म भरायचा आहे. आता एलिजिबिलिटी काय आहे, तर NCTEनं स्पष्ट सांगितलेलं आहे, एकतर D.Ed किंवा B.Ed complete student, D.Edचे किंवा B.Ed complete झालेले स्टुडंट ही परीक्षा देऊ शकतात, किंवा ॲपिएड स्टुडंटसुद्धा परीक्षा देऊ शकतात. ते फर्स्ट इयरला असू देत, सेकंड इयरला असू देत, फक्त त्याचं ॲडमिशन होणं गरजेचं आहे त्या कोर्सेसला, तरीही ते विद्यार्थी CTETची परीक्षा देऊ शकतात. त्यानंतर स्ट्रक्चर अँड कंटेंट CTET exam. आपण हे पुढं नंतर एकदा परत स्वतंत्रपणे बोलणार आहोत. आपल्याला माहीत आहे की ही जी परीक्षा आहे, all questions in CTET will be multiple choice questions आहेत, MCQs with 4 alternative, out of which one answer will be most appropriate, each carrying 1 mark and there will be no negative marking. इथं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्यामुळं तुम्ही पूर्णचे पूर्ण पेपर सोडवू शकता. निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळं ऑफलाईन पेपर आहे, हे पण तुम्ही समजून घ्यायचं आहे. पेपर फर्स्ट जो असतो आपल्याला सर्वांना माहीत आहे, वर्ग पहिली ते पाचवी ज्यांना शिक्षक व्हायचं आहे त्यांच्या पात्रतेसाठी पेपर फर्स्ट असतो वर्ग पहिली ते पाचवीसाठी, आणि पेपर सेकंड असतो वर्ग सहावी ते आठवीसाठी. ठीक आहे, हे जवळपास आपल्या सर्वांना माहीत आहे. आपण जर पेपर फर्स्टचा जर सिलेबस बघितला तर child development and pedagogy compulsory आहे, 30 MCQs विचारतात 30 मार्क्ससाठी. मॅथमॅटिक्स कंपल्सरी आहे, 30 MCQs विचारतात 30 मार्क्ससाठी. इन्व्हायरमेंटल सायन्स कंपल्सरी आहे, इन्व्हायरमेंटल स्टडीज 30 MCQs 30 marks. Language first 30 MCQs 30 marks. Language second 30 MCQs 30 marks. म्हणजे पहिला पेपर जो असणार आहे तो त्यामध्ये 150 MCQs असणार आहेत 150 गुणांसाठी, म्हणजे 150 प्रश्न 150 मार्क्ससाठी. लँग्वेज निवडताना एक लक्षात घ्यायचं आहे, पेपर फर्स्ट असो किंवा सेकंड असो, ज्या लँग्वेजवर तुमची कमांड आहे ती लँग्वेज फर्स्ट निवडा, कारण ती थोडीशी कठीण असते, त्यामुळं फर्स्ट ती निवडा आणि सेकंड मग तुम्ही दुसरी कोणतीही लँग्वेज निवडू शकता. त्यांनी इथं ज्या ज्या लँग्वेजेस आहेत ते कोणतीही लँग्वेज तुम्ही सेकंड निवडू शकता किंवा फर्स्ट निवडू शकता. फक्त जी फर्स्ट लँग्वेज निवडली तिथं आता तुम्हाला सेकंड लँग्वेज निवडता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर मराठी फर्स्ट लँग्वेज निवडली तर आता तुम्हाला सेकंड हिंदी किंवा इंग्रजी किंवा अजून यापैकी तुम्ही कोणतीही सेकंड निवडू शकता. हे एक बाब तुम्ही लक्षात घ्यायची आहे. ती सेम प्रोसेस दुसऱ्या पेपरला सुद्धा आहे, फक्त दुसऱ्या पेपरला थोडंसं तुम्हाला चॉईस आहे, म्हणजे ऑरमध्ये तुम्हाला काही 60 प्रश्नांचं असतं, जसं child development and pedagogy compulsory आहे, 30 MCQs विचारतात 30 मार्कसाठी. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचं BSc झालेलं आहे, B.Ed आहे किंवा D.Ed करून BSc केलं आहे, असे विद्यार्थी हे निवडू शकतात, मॅथमॅटिक्स आणि सायन्स. जे आर्ट्स फॅकल्टीचे स्टुडंट आहेत त्यांनी मात्र सोशल सायन्स किंवा सोशल स्टडीज निवडणं अपेक्षित आहे. लँग्वेज फर्स्ट, लँग्वेज सेकंड हे पेपर फर्स्टप्रमाणेच आहे. जी तुम्ही फर्स्ट लँग्वेज निवडसाल, सेकंड लँग्वेज तुम्हाला ती निवडता येणार नाही. तुम्ही कोणतीही फर्स्ट लँग्वेज निवडू शकता आणि कोणतीही सेकंड लँग्वेज निवडू शकता. त्याच्यानंतर language of the question paper. आता दुसरी महत्त्वाची बाब लक्षात ठेवायची आहे की ही सेंट्रल लेवलला एक्झाम असल्यामुळे मेन क्वेश्चन पेपर तुमचा जो असणार आहे तो बिलँग्वल असणार आहे, म्हणजे हिंदी तुमच्या पेपरचं माध्यम असणार आहे, हिंदी इंग्लिश. ठीक आहे, दोनही माध्यमामध्ये तुमचा पेपर असणार आहे, हिंदी पण आणि इंग्लिश पण. ठीक आहे, म्हणजे पेपर म्हणजे कोणता, समजा तुम्ही मराठी जर निवडताय तर मराठीचे 30 प्रश्न मराठीमध्ये असणार आहे, म्हणजे तुमचे लँग्वेजचे प्रश्न त्या त्या लँग्वेजमध्ये असणार आहेत. ते फर्स्ट लँग्वेज त्या लँग्वेजमधून असणार 30 प्रश्न, सेकंड लँग्वेज त्या लँग्वेजमधून असणार आहे 30 प्रश्न. परंतु ते राहिलेले 90 प्रश्न आहेत, म्हणजे पॅडागॉजीचे प्रश्न हे हिंदी किंवा इंग्रजीमधूनच असणार आहेत. तुमचं लँग्वेज तुम्ही कोणती बी निवडा, हे पहिले लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे तुमचं ते बालमानसशास्त्र असेल, अध्यापनशास्त्र असेल किंवा परिसर अभ्यास असेल, त्याला तुम्ही EVS काय म्हणता, तर हे जे 30 प्रश्न असणार आहेत त्याचे मॅथमॅटिक्स, EVS आणि CDP, तर हे हिंदी आणि इंग्रजीमध्ये तुमचा पेपर आहे. म्हणून तर इथं म्हणले की पेपरचं माध्यम काय असणार आहे, हिंदी इंग्लिश पेपरचं माध्यम असणार आहे. पण तुम्ही ज्या लँग्वेज निवडल्यात 30 मार्क्ससाठी त्या मात्र तुमच्या त्या लँग्वेजमध्येच ते 30 प्रश्न असणार आहेत, हे तुम्ही समजून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकॅबिलिटी, म्हणजे तुम्ही जर ही पास झाला एक्झाम, तर मी सुरुवातीलाच सांगितलं की KVS, NVS, central Tibetan school, ठीक आहे, आणि युनियन टेरिटरीमधल्या ज्या स्कूल आहेत तिथं तुम्ही पात्र असता. त्याचबरोबर जे राज्य शासनाच्या ज्या स्कूल आहेत, जसं महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीमध्ये CTETला ऑरमध्ये TET आहे, म्हणजे तुम्ही CTET जरी पास असाल तर मग तुम्हाला TET राज्याची पास असणं गरजेचं असत नाही. त्यानंतर Validity of period CTET certificate, तर लाईफ टाईम आहे. तुम्ही एकदा जर पास झाला CTET exam तर तुम्हाला परत CTET परीक्षा द्यायची आवश्यकता नाही, किंवा तुम्हाला जर द्यायची इच्छा असेल तर तुम्ही कितीही वेळेस CTET परीक्षा देऊ शकता, तुमचे मार्क्स वाढवू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की मला यावेळेस कमी मार्क्स पडले परंतु मी पास आहे, तर तुम्ही दर वेळेस CTET exam देऊ शकता, किती वेळेस देऊ शकता आणि जास्तीत जास्त मार्क पडलेलं सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही ज्यावेळेस तुम्ही एखाद्या टीचर भरतीसाठी जाताल त्यावेळेस तुम्ही ते सर्टिफिकेट देऊ शकता. त्यानंतर एक्झामिनेशन सेंटर जे की ते तुम्हाला पहिलं पाहिजे तसे तुम्ही 4 सेंटर निवडू शकता, परंतु जिथं तुम्हाला पाहिजे एक्झाम पाहिजे ज्या सेंटरला, जे तुमच्या लिस्टमध्ये दिलेले आहेत PDFच्या, ते तुम्ही फर्स्ट टाकायला पाहिजे जिथं तुम्हाला एक्झाम पाहिजे तिथे. ठीक आहे. बाकी परत एकदा फीसचं दिलं आहे. ठीक आहे, हे माहिती फीसचं आपण बोललेलो आहे. त्यानंतर बाकी मला वाटतं येस, सिलेबस काय आहे, structure and content of syllabus. तर आपण दोनही पेपरच्या सिलेबसच्या संदर्भानं चर्चा केलेली आहे. सिलेबसमध्ये कोणताही फरक पडलेला नाही. मागच्या 2, 3, 4, 5 वर्षामध्ये CTETच्या सिलेबसमध्ये कोणताही फरक पडलेला नाही. आपल्या चॅनेलवर सिलेबसचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. व्यवस्थित लँग्वेजचा अभ्यास कसा करायचा आहे, पेपर 1चं CDP कसं करायचं आहे, परिसर अभ्यास म्हणजे EVS कसं करायचं आहे, सगळं तुम्हाला तिथं दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे सेंटर आहेत त्यामध्ये अमरावती, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे आणि सोलापूर हे महाराष्ट्रामधले सेंटर येतं. तर त्या सेंटरमध्ये तुम्हाला जे 4 सेंटर निवडायचे आहेत. ठीक आहे. बाकी मला वाटतं तुमच्या सर्व काही लक्षात आलेलं असेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब की पासिंग क्रायटेरिया काय आहे. बघा, 150 गुणापैकी जर तुम्ही ओपन कॅन्डिडेट्स आहात तर तुम्हाला 60% गुण घ्यावे लागतात. 60% याचा अर्थ असतो म्हणजे 150पैकी तुम्हाला 90 मार्क्स घ्यावे लागतील, म्हणजे 90 प्रश्न तुमचे बरोबर यावे लागतील. आणि तुम्ही जर रिझर्व कॅटेगरीचे स्टुडंट असाल तर मग मात्र तुम्हाला 83 म्हणजे 55% मार्क्स घ्यावे लागतील, म्हणजे 150च्या 55% मार्क्स घ्यावे लागतील. मग कधी कधी त्यांनी 82 पॉईंट समथिंगवर पण रिझल्ट दिलेत, पण तुम्ही एक 83% समजून घ्या. जे कॅटेगरी स्टुडंट आहेत त्यांनी 55% आपल्याला 150पैकी 55% घ्यायचे असं लक्षात घ्या. आणि जे ओपन कॅन्डिडेट आहेत ओपनसाठी 60% मार्क्स घ्यायचे आहेत, म्हणजे 90 प्लस मार्क घ्यायचे आहेत. आणि कॅटेगरीवाल्या स्टुडंटसाठी 55% म्हणजे मार्क्समध्ये जर बोलायचं झालं तर 82 समथिंगवर पण रिझल्ट देतात ते, परंतु तुम्ही 83चं टार्गेट ठेवा, म्हणजे आपल्या मनामध्ये कोणतीही शंका राहणार नाही. परत एकदा टाईम टेबल बघून घ्या त्यांच्या एक्झामचा, की सबमिशन फॉर्म सुरू होणार आहेत ऑनलाईन ॲप्लिकेशन 17/9/2024ला आणि शेवटची तारीख असणार आहे 16/10/2024, ही शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही करेक्शन करू शकता. या डेटमध्ये 21/10/2024 ते 25/10/2024 दरम्यान काही जर तुमचं चुकलं असेल तर ठीक आहे. आणि 2 दिवसाच्या अगोदर तुम्हाला ॲडमिट कार्ड येणार आहेत आणि तुमचं डे ऑफ एक्झामिनेशन असणार आहे 1/12/2024ला. त्यानंतर डिक्लेअर ऑफ रिझल्ट, ते असं म्हणतायत की by the end of January 2025, म्हणजे साधारणपणे जानेवारीच्या शेवटीपर्यंत अंदाजे ते CTETचा रिझल्ट लावतील. हा परत एकदा त्यांनी शेड्यूल दिलेला आहे त्या पेपरचं. ठीक आहे. आता एक आपण धावता आढावा बघूया आणि बुक कोणते वाचायचे त्याबद्दल पण चर्चा करूया. आता बघा, CTET paper first पहिली ते पाचवीसाठी पात्रतेसाठी आहे आणि CTET paper दुसरा हा वर्ग सहावी ते आठवीसाठी पात्रतेसाठी असतो. एकदम हायलाईट्स बघूया आपण. परीक्षेचं माध्यम तुमचं इंग्रजी आणि हिंदी माध्यम असणार आहे. ते जे राहिलेले दोन लँग्वेज वगळता जे राहिलेले प्रश्न आहेत तर हे इंग्रजी आणि हिंदी माध्यमातून तुम्हाला विचारणार आहेत. पात्रता D.Ed B.Ed complete, appear, नुसतं ॲडमिशन झालेले सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. चुकीच्या उत्तराला गुण कमी केले जात नाहीत, म्हणजे नो निगेटिव्ह मार्किंग आहे. परीक्षा ऑफलाईन आहे, पेपर पेनवर तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. यासाठी मागील झालेले ज्या पेपरचं ॲनालिसिस आहे ते पाहण्यासाठी तुम्ही oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन मॅथेमॅटिक्सचे काही लँग्वेजेसचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, जेणेकरून ते व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरणार आहेत. याबद्दल तर आपण बोललेलोच आहेत. लँग्वेज निवडताना लक्षात घ्या की तुम्ही जी फर्स्ट लँग्वेज निवडसाल ती तुम्हाला सेकंड लँग्वेज म्हणून निवडता येणार नाही. सेकंड लँग्वेज तुम्हाला दुसरी निवडावी लागेल. साधारणपणे बघा, तुमच्याकडं 150 प्रश्न आहेत, 150 प्रश्न आहेत 150 गुणांसाठी आणि तुमच्याकडं वेळसुद्धा 150च मिनिटे आहे, हे पण इथे समजून घेणं अपेक्षित आहे. दुसरा पेपरही सेम आहे. ठीक आहे, दुसरा पेपरसुद्धा त्याच पद्धतीनं तुम्हाला सोडवायचा आहे. पुस्तके कोणती वाचायची आहेत ते आता तुम्ही इथं लक्षात घ्यायचं आहे. बालविकास एवं शिक्षणशास्त्र यासाठी तुम्ही दिशा, अरिहंत किंवा विली या पब्लिकेशनचं बुक वापरू शकता. संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हे मराठीमधनं पण बुक तुम्ही घेऊ शकता, डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं के सागर पब्लिकेशनचं, म्हणजे तुम्हाला TETला पण काम येईल महाराष्ट्राच्या आणि केंद्राच्या CTETला पण तुम्हाला ते उपयुक्त येऊ शकतं, म्हणून हे बुकसुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. पर्यावरणीय अध्ययनासाठी तुम्ही वर्ग तिसरी ते पाचवीचे NCERTचे बुक्स यूज करू शकता, त्यामधनंच ते प्रश्न सेट करतात पर्यावरणाचे. त्यानंतर मॅथेमॅटिक्ससाठी तुम्ही अरिहंतचं किंवा विलीचं बुक घेऊ शकता. हिंदी भाषेसाठी अरिहंतचं किंवा प्रतियोगिताचं बुक घेऊ शकता. इंग्रजीसाठी अरिहंतचं बुक आहे. आणि जर तुम्हाला पेपर सोल्युशन पाहिजे तर अरिहंतचं किंवा गुप्ताचं पेपर सोल्युशन आहे. त्याचबरोबर CTET exam paper पाहिला पूर्ण कंबाईन जर तुम्हाला एखादं बुक पाहिजे तर तुम्ही अरिहंतचं किंवा प्रतियोगिताचं पेपर पहिल्यासाठी कंबाईनमध्ये बुक घेऊ शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब आहे की पहिल्या पेपरचा ज्यावेळेस तुम्ही विचार करता तर तुम्ही हे समजून घ्यायचं आहे की बालमानसशास्त्र जरी इथं तुम्हाला 30 प्रश्न वाटत असले, प्रश्नसंख्या 30 वाटत असली तरी पण गणित याचा अर्थ ते 30 प्रश्न तुम्हाला प्युअर गणिताचे विचारत नाही, 15च प्रश्न गणिताचे विचारतात आणि 15 प्रश्न गणिताच्या मेथडॉलॉजीचे विचारतात. पर्यावरणाच्या अभ्यासाचाही जवळपास तसं आहे, तुम्हाला तिथं मेथडॉलॉजीचे प्रश्न विचारतात. भाषा 1 आणि भाषा 2मध्ये पण तसं आहे. म्हणजे समजा उदाहरणार्थ तुम्ही भाषा 1 जर मराठी निवडली तर 15 प्रश्न तुम्हाला ते पॅराग्राफ वगैरे यावर विचारतात आणि 15 प्रश्न मराठीची अध्यापन पद्धती यावर प्रश्न विचारतात. सेकंड लँग्वेजचंही तसंच आहे, 15 प्रश्न तुम्हाला उतारा वगैरे विचारतात आणि 15 प्रश्न तुम्हाला ते मेथडॉलॉजीवर विचारतात. हे दोनही पेपरला त्याच पद्धतीनं तुम्हाला ते विचारतात. ठीक आहे, तुम्ही समजा दुसऱ्या पेपरचं सोशल स्टडीचा जरी विचार केला तर या 60 पैकी 40 प्रश्न प्रॉपर सब्जेक्टवर विचारतात ते, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र, आणि राहिलेले 20 प्रश्न हे मेथडॉलॉजीवर विचारतात की इतिहासाचा शिक्षक, भूगोलाचा शिक्षक, मॅपचं काय महत्त्व आहे वगैरे वगैरे, असे टाईपचे प्रश्न तुम्हाला त्यांनी विचारलेले आहेत. म्हणून हे बुक्स घेण्याच्या अगोदर तुम्ही पहिले ओल्ड क्वेश्चन पेपर आहेत जे CTETचे ते बघा, जेणेकरून तुम्हाला आयडिया येऊन जाईल की नेमके प्रश्नांचं लेवल, प्रश्नांचं स्वरूप काय आहे. ठीक आहे, तर दुसऱ्या पेपरसाठी बालविकास एवं शिक्षणशास्त्र तुम्ही लुसेंटचं घेऊ शकता, दिशा, अरिहंत, विलीचं घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही जर तेच पेपर संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र मराठीमध्ये आहे, डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं के सागर पब्लिकेशनचं, तुम्ही ते बुक घेऊ शकता. तुम्हाला पेपर 1साठी तेच उपयुक्त येईल आणि पेपर 2साठी ते उपयुक्त येईल. महाराष्ट्रामधल्या TETसाठी सुद्धा तुम्हाला ते दोन्ही ठिकाणी बुक उपयुक्त ठरू शकतं. हिंदी भाषेसाठी तुम्ही अरिहंतचं, प्रतियोगिताचं कोणतंही एक वापरू शकता. इंग्रजीसाठी अरिहंतचं वापरा. सोशल सायन्सचा जर तुम्ही अभ्यास करताय तर 5वी ते 8वीपर्यंतच्या NCERTचं हिस्ट्री, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, जिओ तुम्हाला रीड करावं लागेल.
मॅथमॅटिक्ससाठी तुम्ही विलीचं किंवा आर्यनचं वापरू शकता. जनरल सायन्ससाठी तुम्ही पाचवी ते आठवीपर्यंतच्या NCERT books, जे सायन्सचे टेक्स्टबुक आहेत ते तुम्ही यूज करणं अपेक्षित आहे. जर तुम्हाला पेपर सोल्युशन पाहिजे ओल्ड, तर तुम्ही आर्यनचं, गुप्ताचं वापरू शकता. आणि जर तुम्हाला कंबाईनमध्ये पाहिजे एखादं बुक, तर तुम्ही आर्यनचं किंवा प्रतियोगिताचं बुक वापरू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर आमचं जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, oasis career पॉईंटचं. आपल्या मित्रांनाही पाठवा. आम्ही TETबद्दल, सेट परीक्षेबद्दल, त्याचबरोबर CTETबद्दल काही व्हिडिओ बनवले, ते व्हिडिओ बघा जे तुम्हाला मार्गदर्शनपर ठरणार आहेत. त्याचबरोबर जे टेलिग्राम चॅनल आहे इथे तुम्हाला पोल क्वेश्चन दिले जातात TETचे, विशेषतः सुरू आहे सध्या तर ते सुद्धा तुम्हाला उपयुक्त ठरू शकतो. व्हॉट्सअप चॅनल फॉलो करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक आम्ही प्रोव्हाइड केलेले आहे. तिथं तुम्हाला CTET, TAT, TAIT, TET, SET NET याबद्दलच्या तुम्हाला अपडेट्स आम्ही प्रोव्हाइड करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर oasis career पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.